नमस्कार, MT मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, Bigg Boss Marathi 5च्या घरामध्ये जेव्हा अंकिता कॅप्टन होणार होती तेव्हा हीच निक्की आहे ती असं बोलत होती की जर मला सोडून घरामध्ये कोणी कॅप्टन झालं तर मी रूल्स आहेत ते फॉलो करणार नाही. त्यानंतर मित्रांनो, दुसऱ्या आठवड्यामध्ये सुद्धा कॅप्टन होण्यासाठी कॅप्टन्सी टास्क हे सुरू होतं. त्यावेळेस निक्की बोलत होती की जर आपल्या ग्रुपचं कोणी कॅप्टन झालं नाही तर मी रूल्स आहेत ते फॉलो करणार नाही, मी कोणतंच काम करणार नाही. आणि मित्रांनो, अरबाजने आपली कॅप्टन्सी सोडून निक्कीला घराचा कॅप्टन केलं. त्यानंतर आता एक प्रोमो समोर आलेला आहे आणि त्या प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय की आर्या आहे ती घरामध्ये जान्हवी आणि निक्कीशी वाद घालताना दिसते आणि बाचाबाची करताना दिसते. मित्रांनो, जान्हवी आहे ती खूप वैतागलेली आहे आर्याला आणि ती बोलतीये की बिग बॉस, मी स्वतःला नाही सांभाळू शकत, आर्या आहे ती खूप फडफडती आहे, तुला फोडून टाकेन. तर आर्या बोलते टाक फोडून. तर मित्रांनो, निक्की बोलताना दिसते की माझ्या पांघरुणाला हात लावायचा नाही, माझ्या जुत्याचा सोल बघितला, तुझ्या चेहऱ्यापेक्षा सुद्धा सुंदर आहे. आणि निक्की आर्याला लात मारताना दिसते तर आर्या बोलते मला लात मारायची नाही. तर मित्रांनो, आर्याने ठरवलेलं आहे की निक्की कॅप्टन आहे तर तिला तिने त्रास द्यायला चालू केलेला आहे. म्हणजेच आपण जसं वागतो तसं ते रिटर्नसुद्धा मिळतं, तसंच काहीसं निक्कीच्या बाबतीत घडताना आपल्याला दिसते. मित्रांनो, आर्याने आता निक्कीला डिवचायला सुरुवात केलेली आहे, कारण आपण सकाळी प्रोमो पाहिलेला आहे तेव्हा सूरज आहे तो आर्याला बोलत होता की बी टीमच्या कोणत्याही सदस्याच्या सपोर्टमध्ये आपण सगळे जायचं आणि तू बिनधास्त नड, असं तो आर्याला बोलत होता. त्यामुळेच आर्याला कुठेतरी बळ मिळालेलं आहे आणि तिने नडायला सुरुवात केलेली आहे. तर मित्रांनो, तुमचं काय म्हणणं आहे आर्याविषयी, निक्कीविषयी आणि जान्हवीविषयीसुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.